नमस्कार, मी राहुल सावे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. यंदा महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. त्यातच महाराष्ट्रामध्ये मुरबाड मतदारसंघ हा जो प्रामुख्याने पाहिला जातो. यंदा 20 नोव्हेंबर रोजी मुरबाड मतदारसंघात निवडणुका होणार आहेत. त्यातच आज आपण आलो आहोत मुरबाड मतदारसंघातील सरळगाव या गावात. आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत मुरबाड तालुक्यातील माजी सभापती दीपक पवार सर. स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये.
धन्यवाद.
मुरबाड मतदारसंघामध्ये एकंदरीत विकास झाला आहे का आणि जर झाला असेल तर तो कशा प्रकारचा आहे?
धन्यवाद. अतिशय चांगला विकास झालेला आहे. जे कोणाला तुम्हाला असं काय डाऊट असेल किंवा कोणी बोलत असेल ते चुकीचं आहे. मुरबाडमध्ये विकास 2009च्या आधीचा मुरबाड आणि 2009चा मुरबाड याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. लहानाचा मोठा झालेलो आहे. ज्यावेळेस 2002ला माझी आई सभापती होती तेव्हा मी तिच्याबरोबर जात असत होतो. त्याच्यानंतरचा विकास झाला आहे आणि त्याच्या आधीचा विकास त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
प्रामुख्याने जर पाहिलं तर मुरबाड तालुका जो आहे तो दळणवळणाचा केंद्रबिंदू मानला जातो. तर भविष्यामध्ये मुरबाड तालुक्याचा आहे जो नागरिकांना कशा प्रकारे फायदा होणार आहे?
चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, या मतदारसंघाचे आमदार किसनजी कथोरे साहेब असतील, यांच्या राज्य शासनाच्या ज्या अनेक योजना आदरणीय आमदार साहेबांनी या मुरबाड विधानसभेमध्ये राबवलेल्या आहेत. लाडकी बहीणसारखी योजना महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जर कुठले फॉर्म गेले असतील लाडकी बहिणीच्या योजनेबाबत तर मुरबाडमधनं गेले. आत्ताच आपण बघितलं की वनवेचा हा आपला जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याचं काम चालू आहे, ब्रिजचं काम चालू आहे, रेल्वेचा प्रकल्प मंजूर झाला, त्याला काहीतरी निधी सुद्धा उपलब्ध आहे. अशा अनेक योजनांचा नागरिकांना फायदा होईल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून आमच्या मुरबाडसाठी रेल्वेचाही प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि तो का त्याचंही काही काल लॅक एक्विजिशनचं काहीतरी काम बाकी आहे, त्याच्यामध्ये ते पूर्ण झालं की काम ते पण चालू होईल.
आपण थोडं आरोग्याकडे वळूयात. आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर मुरबाड तालुक्याचे मुरबाड मतदारसंघातील लोकसंख्या जवळपास पाहता 10 लाखाच्या आसपास आहे. तर एकंदरीत काय सांगाल, आरोग्याच्या दृष्टिकोनातून मुरबाड मतदारसंघ जो तो कशा प्रकारचा आहे?
हे बघा, आरोग्याच्या बाबतीत बोलायला घेतलं तर आरोग्याच्या मुरबाडमध्ये आमचे ग्रामीण रुग्णालय आहे, टोकाड्यामध्ये सुद्धा ग्रामीण रुग्णालय आहे, तिथेही चांगल्या प्रकारचे सुखसुविधा उपलब्ध आहेत आणि मुरबाडमध्ये चांगल्या प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध आहेत. आताच तिथे जवळपास 10-15 कोटीचं नवीन अत्याधुनिक आरोग्य रुग्णालय उभं केलेलं आहे आणि नवीन नवीन सुद्धा प्रस्ताव आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून राज्याकडे पाठवलेला आहे.
मात्र सध्या आता ऐन निवडणुकाच्या वेळेस अशा काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतात की एका गर्भवती महिलेला झोळीतून नेतानाचा प्रसंग दाखवत आहेत. मग हा प्रसंग कुठला आहे नेमका?
नाही, कसं होतंय माहितीये का, आता एखाद्या गावामध्ये जायला रस्ताच नसेल किंवा रस्ता का झाला नाही याच्या मागची पार्श्वभूमी कोणी बघत नाही, तेव्हा तो रस्ता कशामुळे रखडला, तिथे काही लोकांच्या अडचणी असतील किंवा अनेक काही अडचणी असतील त्यामुळे तो रस्ता रखडला गेला असेल. परंतु जर लोकांना जर गाडीत जात नसेल तर मग त्याला पर्याय काय, मग ते झोलीमधूनच न्यायला लागेल ना. मग ते काय एखाद्या महिलाला थोडी उचलून घेऊन जाऊ शकतात. परंतु काही गोष्टी अशा असतील का बाबा जागेची अडचण असेल, काही कुठल्या अभावी त्या काही गोष्टी राहिल्या असतील, त्या आम्ही सोडवण्याचा 100% आता याच्यानंतर प्रयत्न करू. पण जे जे काही ठिकाणी नाही त्या चांगलं झालंय ते कोणी बोलत नाही, वाईट झालंय ते विरोधी लोक सातत्याने दाखवणारच.
आपण विजेकडे वळूयात. आपल्या मुरबाड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विजेचा लपंडाव हा पाहायला मिळतोय. एक दिवसाआड लाईट जाते. त्यातच आपण जर पाहिलं तर आमदार किसन कथोरे त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये टाटा वीज प्रकल्पाबद्दल आपल्याला बोलताना पाहायला मिळत आहे. काय सांगाल तुम्ही की मुरबाड मतदारसंघामध्ये टाटा वीज प्रकल्प आणल्यानंतर एकंदरीत मुरबाड मधील नागरिकांना कशा प्रकारचा फायदा होणार?
हे बघा, असं तुम्हाला जर कोणी बोलत असेल का बाबा इथं वीजचा पुरवठ्याचा फार मोठा आहे, पण मला तरी असं वाटत नाही का वीज पुरवठा एक दिवसानंतर खंडित होते. इथं ते माझ्या विभागामध्ये मी जे काम करतोय तर आजपर्यंत कुठल्या लोकांची ओरडाओरड आली नाही का आमच्याकडे वीज 2-4 दिवस गेले किंवा वीजच नाही. ठीक आहे, काही अपरिहार्य कारणामुळे वीज जात असेल त्यामुळे तात्काळ आपण सुरू करण्याचा आदेश आदरणीय आमदार साहेब महावितरण कंपनीला देतात. टाटापासून जर लोकांना जर फायदा होत असेल तर ते होणारच आहे, चांगल्या प्रकारे फायदा होत असेल तर.
कशा प्रकारचा फायदा होणार?
आता कशा प्रकारचं म्हणजे टाटांनी जर उपलब्ध करून दिलेले आहेत, पण कसं आहे माहिती का, शेतकऱ्याला पण त्यांनी काहीतरी अटी शर्त व्यवस्थित पद्धतीने व्यवस्थितरित्या करून दिल्या पाहिजेत आणि त्याचा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे जर फायदा होत असेल तर गावकरी असेल, शेतकरी असेल तर त्याला मान्यता 100% देतील.
एकंदरीत पाहता मुरबाड मतदारसंघामधील जे रस्ते आहेत, रस्त्यांची परिस्थिती काय आहे?
अतिशय चांगले रस्ते आहेत, चांगल्या दर्जाचे रस्ते झालेले आहेत. असं काही कुठल्या गावामध्ये असं कुठले रस्ते राहिले नाही असं मला तरी वाटतंय, कारण की जर राहिले असतील तर आतापर्यंत आता करोडो रुपयाचा निधी आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून मुरबाड विधानसभेला आलेला आहे. परंतु आताचे काही ठेकेदार आहेत किंवा टेंडर झालेले आहेत, 4-4 टेंडर, 5-5 टेंडर टाकून ठेवायचे आणि एक जाणीवपूर्वक अडकून ठेवायचे निव्वळ ठेकेदारी करण्यासाठी, तर ते चुकीचं आहे.
लोकांना सुखसुविधा झाल्या पाहिजे याच्याकडे बघितलं पाहिजे ना. आपण काय करतो याचा पण लोकांसमोर गेला पाहिजे. आपण जर उमेदवारीला सामोरं जातो, आपण जनतेसाठी या 5 वर्षामध्ये काय केलं हे दाखवलं पाहिजे.
जर आपण सोशल मीडियाचा वापर जर करत असाल तर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण अनेक वेळा पाहतो की नागरिकांच्या संतप्त अशा प्रतिक्रिया आपल्याला पाणी टंचाईबद्दल आपल्याला पाहायला मिळतात. नेमका पाणी टंचाईचा हा जो प्रश्न आहे तो मुरबाड मतदारसंघामध्ये आहे का?
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे. जेव्हा मी त्यावेळेस पंचायत समितीचा सभापती होतो त्यावेळेस जलजीवन मिशन ही योजना चालू झाली आणि ही जलजीवन मिशन योजना जेव्हा चालू झाली तर आमदार साहेब आणि पंचायत समितीला स्वतः जातीने उपलब्ध येऊन तिथे अधिकाऱ्यांच्या बरोबर मिटिंग केली आणि ज्या ज्या गावांना पाण्याचे तुटवडा असेल किंवा ज्या ज्या गावांना योजना नसेल तर योजना बसवण्याचं काम कोणी जरी किती जरी काय बोललं का बाबा मी केले, ते कोणी वावडा पाणी पुरवठा योजना आम्ही केले, परंतु मी हे साफ खोडतो की हे पाणी पुरवठा योजना करण्याच्या मागे आदरणीय आमदार साहेबांचाच पूर्णपणे हात आहे. आणि असं कुठला एखादा गाव राहिला असेल पण आता वॉटर सप्लायची कामं चालू आहेत आणि याच्या आधी सुद्धा वॉटर सप्लाय झाले तर ठेकेदारांना खाण्यापुरती झाल्या होत्या 2009च्या आधी. 2009च्या नंतर कुठल्या ठेकेदारांनी हे केलेले आहेत, खाल्लेले आहेत. परंतु इथं पाणी पुरवठा योजना काम चालू आहे आणि त्याच्यावर बारकाईने लक्ष आदरणीय आमदार साहेबांचं आहे.
20 वर्षांपूर्वीचं मुरबाड आणि आताचं मुरबाड काय फरक जाणवतो?
अनेक सुखसुविधा झाल्या इथे. ते तहसीलदार तुम्ही जर बघितलं असतं कार्यालय जुनं, त्याच्यानंतर ते साहेबांनी मुरबाडमध्ये असं भव्य दिव्य तहसीलदार कार्यालय केले, पोलीस स्टेशन केले, पंचायत समिती केले, अनेक अशा पाणी जेव्हा 2009च्या आधीचा पाणी मुरबाडला भीषण जर टंचाई असेल तर पाण्याची होती, परंतु कोट्यवधी रुपयाची योजना आदरणीय आमदार साहेबांनी मुरबाडमध्ये आणली आणि पाण्याची जो काही टंचाई होती ती कायमची दूर केली.
येत्या 20 नोव्हेंबर रोजी निवडणुका आहेत, मतदारांना काय आवाहन कराल निवडणुका संदर्भात?
मतदारांना एवढीच विनंती करतो का आपल्याला मुरबाडला एक भाग्य विधाते आमदार भेटलेले आहे किसन कथोरे साहेबांच्या नावाने आणि त्यांच्या संदर्भात एकच मतदारांना आवाहन करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना आपण चांगल्या मताने निवडून द्यावं आणि आपल्या मुरबाड तालुक्याच्या झपाट्याने अजून आतापर्यंत जसा विकास झाला अजून झपाट्याने कसा होईल याकडे लक्ष द्यावे एवढंच विनंती करतो आणि मतदारांना विनंती करतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला आदरणीय आमदार साहेबांना भरघोस मतांनी निवडून द्यावे.
तर हे होते पंचायत समिती मुरबाडचे माजी सभापती दीपक पवार यांनी सविस्तरपणे जी आहे ती माहिती दिलेली आहे. एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे की मुरबाड मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे, मात्र जे टीका करतात ते विरोधक आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. पाहूयात कमळ फुलतंय की तुतारी वाजते, नागरिकांचा कौल नेमका कुणाला हे देखील पाहणं आपल्याला तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak varta, Saralgaon. धन्यवाद.